जे आपण पूर्वीचं असं जे म्हणणं होतं काही वर्षांपूर्वीचं की नाही, मला फक्त मॉलला जाऊन शॉपिंग करायला आवडतं, मला फक्त मी नाही असा समोरच्या वाण्याकडनं काही आणत. पण पेंडॅमिकमध्ये आपल्याला कळलं की तो समोरचा वाणी होता ना, तोच तेव्हा तुमचा अन्नदाता होता, बाकी सगळं बंद होतं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका कलर्स मराठीवरची अशोक मामाच्या सेटवरती आणि मालिकेमध्ये दमदार एंट्रीज होणार आहे आता लवकरच निवेदिता ताईंची आणि ताई आहेत माझ्याबरोबर. नमस्कार ताई.
हाय.
हाय, कशा आहात?
मस्त.
आणि खूप मस्त दिसताय तुम्ही.
अरे बापरे, thank you.
मला तुमची हेअरस्टाईल खूप आवडली, म्हणजे एरवी वेणी किंवा असं असतं वेगळं अंबाडा, तर आज छान स्ट्रेट हेअर आणि खूप मस्त दिसताय.
हो, असं या खरंय खरंय, thank you.
<laughs> आजच पहिला दिवस आहे तुमच्या शूटचा असं मला कळलंय. ह्या गोष्टीसाठी सगळ्यात आधी तुम्ही किती एक्सायटेड होतात आणि हे सगळं जुळून कसं आलं?
खरं तर आपण कलर्स मराठीचे आभार मानले पाहिजेत, ही त्यांची कल्पना आहे. आणि नुकतंच माझं आई आणि बाबा रिटायर होत आहेत, ही स्टार प्रवाहावरची सिरियल संपली होती आणि मी अजून काही वेगळं काम घेतलं नव्हतं, तर त्यांनी असं विचार केला की आपण करूया हे असं, तुम्ही कराल का? आणि अशोकबरोबर काम करण्याची संधी मला परत मिळत होती म्हणून मी म्हटलं हो करू आपण. सो ही त्यांची कल्पना आहे, we should thank them. <laughs>
क्या बात आहे. मॅम, मला ना तुम्हाला आवडेल हे विचारायला की इतक्या वर्षांमध्ये ना टेलिव्हिजनचं गणित बदललं. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस काम करत होता तेव्हा ते टेलिव्हिजन फार कमी पाहिलं जायचं, सिनेमेच खूप होते त्यावेळेला, आणि त्यानंतर आता टेलिव्हिजनचं गणित खूप बदललं आहे, पद्धत बदलली आहे, पण ह्या सगळ्यामध्ये तुमचं वर्क एथिक कायम तसंच राहिलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कधीही आम्हाला कोणताही बदल दिसला नाही, ते कायम आहेत. काय वाटतं ह्या मागचं कारण काय आहे किंवा ह्या मागचं तुमचे विचार काय आहेत?
नाही, बेसिकली आम्ही ज्या संस्कारांमधनं आलो ना अभिनयाच्या, ज्याच्यामध्ये जे काम तुमच्याकडे येईल त्या कामाला कधीही कमी लेखायचं नाही. Dignity of labour which is very important. आणि जे ते तुम्ही मनापासून केलं पाहिजे, तुमचं 100% देऊन केलं पाहिजे. हा एक पहिल्यांदा ॲटिट्यूड. आणि मला असं वाटतं टेलिव्हिजनवरती कसं असतं, तुला 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष त्या तुझ्या व्यक्तिरेखेबरोबर घालवायला मिळतात. त्या व्यक्तिरेखेमध्ये होणारे वेगवेगळे बदल तुम्हाला ते लोकांसमोर मांडायला मिळतात. त्याच्यामुळे मला आवडतं टेलिव्हिजन करायला. आणि काय होतं, माझ्या एज ग्रुपला ना, मी खूप नशीबवान आहे की मला वाडा चिरेबंदी, मग्न तळ्यासारखं नाटक किंवा मला मी स्वरा आणि ते दोघेसारखं नाटक मिळालं, किंवा मला कॉटेज नंबर 54 सारखं नाटक मिळालं की जे मी अशोकबरोबर काम केलं ते वालं सारखं छातीत दुखतंयसारखं नाटक मिळालं, किंवा मी म्हणेन की मला अगबाई सासूबाईसारखी मालिका मिळाली, किंवा मला सिनेमामध्ये सुद्धा आज बिनलग्नाची गोष्ट मधला रोल करायला मिळाला. तर आता आमच्या एज ग्रुपला ना कोणाची तरी आई किंवा कोणाची तरी सासू ह्याच्या पलीकडे काही म्हणणं नसतं त्या कॅरेक्टरचं. पण आता काय झालं आहे ना, टेलिव्हिजन बघणाऱ्या प्रेक्षकाचं वय वाढलं आहे. म्हणजे जे यंगस्टर्स आहेत ते सगळे टेलिव्हिजन बघत नाहीत. ते सगळे तू बघशील तर ते OTT आणि त्यांच्या फोनवरती बघतात. TV समोर बसून बघणारा प्रेक्षक आहे तोच जरा मच्युअर आणि वयाने वाढलेला, म्हणून आमच्या म्हणजे त्यांच्या गोष्टी सांगितल्या जातात. म्हणजे आता ह्या वयातल्या आमच्या गोष्टी लोकांसमोर सांगितल्या जातात. त्यामुळे टेलिव्हिजनवर ती आई असेल तर ती सासू असेल, तिचं काहीतरी एक स्पेसिफिक म्हणणं आहे, काहीतरी एक उत्तम रोल तुम्हाला करायला मिळतोय, म्हणून मला TV करायला आवडतो. आणि मग मीडियम कुठलाही असो, that doesn't matter, तुम्ही तितक्याच तुमच्या सिन्सिअरिटीनी केलं पाहिजे, कारण सवंग काहीच नसतं. आता तू मला सांग, पेंडॅमिकने आपल्याला ते सगळं शिकवलं, जे आपण पूर्वीचं असं जे म्हणणं होतं काही वर्षांपूर्वीचं की नाही मला फक्त मॉलला जाऊन शॉपिंग करायला आवडतं, मला फक्त मी नाही असा समोरच्या वाण्याकडनं काही आणत. पण पेंडॅमिकमध्ये आपल्याला कळलं की तो समोरचा वाणी होता ना, तोच तेव्हा तुमचा अन्नदाता होता, बाकी सगळं बंद होतं. जेव्हा अख्खी इंडस्ट्री बंद होती तेव्हा टेलिव्हिजननीच ॲक्टर्सना वाचवलं आणि त्यांना लाईव्हलीहूड दिलं. या गोष्टी आपण नाही विसरू शकत.
खरंय. तुम्ही आत्ता उल्लेख केलात की आता तुमच्या एजला तुम्हाला आई, बहीण, सासू ह्या भूमिका मिळणार आहेत, पण तुम्ही एव्हरग्रीन आहातच. म्हणजे हे कोणी
मला म्हणजे आई, सासू, बहीण किंवा त्याने मध्यवर्ती भूमिका वेगळी असून त्या मध्यवर्ती भूमिकेच्या आजूबाजूच्या व्यक्तिरेखा या एजमध्ये बेसिकली करायला मिळतात.
हां. हां.
पण मी खूप भाग्यवान आहे की मला या एजला मध्यवर्ती भूमिका करायला मिळाल्या.
खरंय, खरंय. आणि तो एक काळ म्हणजे आता मागे जसं बघितलं तर तो एक काळ ज्या वेळेला नायिका म्हटल्यावरती एकच नावाचा निवेदिताताई सराफ, म्हणजे वर्षाताई, तुम्ही म्हणजे तुम्ही तो काळ लिटरली गाजवलेला आहे. आणि कट्टू आता इतक्या वर्षांनंतर मालिकेमध्ये सुद्धा तुमचा तो दबदबा कायम आहे. म्हणजे असं नाही आहे की मालिका म्हटल्यानंतर आम्हाला तुमचं नाव, तुम्ही इतक्या मालिका केल्यात आता की त्या आम्हाला लक्षात राहिल्या, तुम्ही मगाशी उल्लेखसुद्धा केला, पण तो बदल आता तुम्ही कसा स्वीकारता की एक ते एक असतं ना आपल्या भोवतीचं ते एक वलय असतं, ते आज इतक्या वर्षानंतर तुमच्या भोवती कायम आहे?
नाही, मी खरंच यासाठी मी खूप परमेश्वराची खूप आभारी आहे. माझे गुरु अक्कलकोट स्वामी महाराज यांचे मी खूप आभारी आहे. आणि मेन म्हणजे मी जेव्हा 14 वर्षाची गॅप घेतली होती, मी काम करत नव्हते, तेव्हा माझ्यापेक्षा त्रास माझ्या आईला व्हायचा. तर आता आई या जगात नाही आहे, कुठून तरी तिचा ते आशीर्वाद आहेत म्हणून आज 14 वर्षानंतर परत मी काम करायला सुरुवात केलं, ती मला एवढं सशक्त भूमिका करायला मिळत आहेत. सो हे खरंच भाग्य आहे माझं. आणि बेसिकली माझ्यातली जी सिन्सिअरिटी किंवा ते लगन आहे किंवा जीव झोकून देऊन काम करण्याची जी पद्धत आहे, ते सगळं मी अशोककडनं शिकले. त्यांनी कधीच कुठलीच व्यक्तिरेखा, त्यांचा कुठलाच रोल, त्यांचा कुठलाच सीन त्यांनी कधीच लाईटली घेतला नाही. He always gave 100%. घरातच हे इतकं उत्तम उदाहरण समोर असल्यावरती नॅचरली ते संस्कारच माझ्यावरती झाले.
आणि आता एकत्र काम करणार आहात तुम्ही, आधी तुम्ही नाटकात एकत्र काम केलंय, पण एक अशी कुठची गोष्ट जी नवरा म्हणून जास्त एक अभिनेता म्हणून तुम्ही त्यांच्याकडून ती अडॉप्ट करता काम करताना, असा एक त्यांचा गुण?
मेन म्हणजे त्यांची शिस्त आणि पूर्णतः स्क्रिप्ट वाचल्याशिवाय नाही तुम्ही एंटर करायचं. You have to be very well prepared.
To do anything. ही त्यांची जी काम करायची पद्धत आहे ना, ती खरंच फार ग्रेट आहे. आणि समजा आता एखादा सीन समोरच्या ॲक्टरचा असेल आणि त्या सीनमध्ये फक्त तुम्हाला सपोर्ट द्यायचा आहे, तर ओके ना, you do that, support द्या. किंवा ते नेहमी म्हणतात, जेव्हा तुम्ही टेलिव्हिजन करता तेव्हा तुम्हाला पेशन्स, कधी कधी तुमचे सीन्स नाही लागत, कधी कधी टेलिकास्ट इश्यू असतो, मग तुम्हाला एक सीन करून थांबावं लागतं आणि नंतर तुमचा सीन लागतो. अशा वेळेला तो पेशन्स ठेवणं फार गरजेचं असतं, जे त्यांच्याकडनं मला खरंच शिकायला मिळालं.
किती छान. आणि आम्ही प्रोमोमध्ये पाहिलं की तुम्ही त्यांच्यावरती दादागिरी करताय प्रोमोमध्ये, म्हणजे मालिकेमध्ये त्यांचा जो एक धाक आहे सगळ्यांना, आता त्यांना धाक देणारं कोणीतरी येणार आहे आणि तुमच्या कॅरेक्टरचं पण नाव निवेदिताच आहे हेही मला कळलंय. तर थोडंसं प्रेक्षकांसाठी काय आवडेल सांगायला, त्या प्रोमोची एक काय धमाल होती शूट करताना, त्यांना माहिती नव्हतं, तो व्हिडिओ पाहिला आम्ही.
नाही, म्हणजे बेसिकली काय आहे की काही लोकांसाठी ना फक्त व्हाईट आणि ब्लॅक असे रंग असतात. जशी अशोक माजगावकरांची कॅरेक्टर आहे की शिस्त आणि असं आणि असंच असतं, त्याच्यामध्ये कुठेतरी ग्रे कलर असतो की कधी कधी नुसतं शिस्त म्हणून शिस्त नाही चालत, जरा वेगळ्या रीतीने पण त्याच्याकडे बघावं लागतं. हे त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून देणारी ही व्यक्तिरेखा आहे.
हा पण एक योगायोगच म्हणायला ना की त्यांचंही नाव मालिकेत तेच आहे आणि तुमचंही नाव तेच आहे.
<laughs> हे सगळे कलर्स मराठीची कृपा.
सगळेच योगायोग आहेत. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि आजच शूटिंगचा पहिला दिवस आहे ताईंचा, त्याच्यामुळे आता सुरुवात होणार आहे.
नाही, आज खरा आमचा पहिला माझी एंट्री असेल ॲक्च्युली स्क्रीनवरती.
ओके ओके, झाला.
तो शूट झाला एक सीन, म्हणून तर तसे प्रोमोज वगैरे लागले, पुढचं बाकीचं शूटिंग आहे.
ओके, कसा झाला तो सीन पहिला?
छान झाला, छान झाला, खूप छान झाला.
छान झाला, नक्की आवडणार.
I hope आता बाकीच्यांना कसा वाटेल. <laughs>
फार छान वाटलं आणि तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारला त्यासाठी खूप खूप thank you आणि ह्या मालिकेसाठी इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
Thank you.
thank you, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.